नमस्कार, ए एन एन न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत. ऐकूया आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीसचे गुन्हेविषयक बातमीपत्र. देहुरोडमध्ये दुहेरी हत्याकांड, पती पत्नीला दगडाने ठेचून ठार मारले. पिंपरी चिंचवडमधील तळवडे येथे पंचवीस जून रोजी पहाटे दोन वाजताच्या सुमारास एक धक्कादायक दुहेरी हत्याकांड घडले. अमरजित जेधे यांच्या बांधकाम साईटवर अज्ञात व्यक्तींनी सूरज टेंभरे यांच्या पत्नीला आणि जगन्नाथ सरोदे यांना दगडाने ठेचून ठार मारले. देहूरोड पोलिसांनी दत्तात्रय लक्ष्मण साबळे याला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे. तळेगाव एमआयडीसीमध्ये ट्रान्सपोर्ट कंपनीच्या चालकाकडून शहाऐंशी हजार रुपयांच्या पाईपचा अपहार. तळेगाव एमआयडीसी येथील तेज कॅरियर प्रा लि. कंपनीत एकवीस ते तेवीस जून दरम्यान ट्रान्सपोर्ट कंपनीच्या चालकाने शहाऐंशी हजार आठशे पंचवीस रुपये किमतीचे पाईप लंपास केले. सुरेश सीताराम बंडगर असे आरोपी चालकाचे नाव असून तळेगाव एमआयडीसी पोलीस त्याचा शोध घेत आहेत. संत तुकाराम नगरमध्ये झिरो बॉयज चौकात मारामारी. नेहरूनगर पिंपरी येथील झिरो बॉयज चौकात पंचवीस जून रोजी सायंकाळी साडेपाच वाजता शुभम धोत्रे या तरुणाला सोहेल शेख, साहिल शेख आणि निजाम शेख या तिघांनी "तू माझा बाप आहे का?" असे बोलून लाकडी बांबूने आणि लाथांबुक्क्यांनी मारहाण केली. संत तुकाराम नगर पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. चिंचवडमध्ये पार्किंगमध्ये लघवी करण्याच्या वादातून मारामारी. चिंचवड येथील डॉक्टर बी आर आंबेडकर हाऊसिंग सोसायटीच्या पार्किंगमध्ये चोवीस जून रोजी रात्री साडेनऊ वाजता पार्किंगमध्ये लघवी करण्याच्या क्षुल्लक कारणावरून वाद होऊन मारामारी झाली. आरोपी दया बेलभंडारी, गोल्या पवार आणि अक्षय साबळे यांनी संदेश पवार आणि तानाजी पवारांना मारहाण केली. चिंचवड पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. दापोडीमध्ये मनाई आदेशाचे उल्लंघन करून आंदोलन, तेवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल. दापोडी येथील शीतळा माता चौकात बावीस जून रोजी दुपारी चार ते साडेपाच वाजता दरम्यान पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या प्रतिबंधात्मक आदेशाचे उल्लंघन करून आंदोलन केल्याप्रकरणी ख्रिस्ती समाज समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांसह तेवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दापोडी पोलीस अधिक तपास करत आहेत. आळंदीमध्ये मोटरसायकल अपघातात अनोळखी व्यक्तीचा मृत्यू. आळंदी मरकळ रोडवरील अक्षदा हॉटेलसमोर बावीस जून रोजी रात्री साडेदहा वाजता घडलेल्या मोटरसायकल अपघातात एका अनोळखी व्यक्तीचा मृत्यू झाला. आरोपी किरण भगवान लांडे हा निष्काळजीपणे वाहन चालवत असताना हा अपघात घडला. आळंदी पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. पिंपरीमध्ये घरगुती गॅस सिलिंडरचे अवैध रिफिलिंग, एकाला अटक. पिंपरीतील रामनगर झोपडपट्टीत बावीस जून रोजी दुपारी साडेतीन वाजता घरगुती गॅस सिलिंडरचे अवैध रिफिलिंग करताना मारुती बाबूराव फुले या आरोपीला अटक करण्यात आली. त्याच्याकडून तेरा हजार सातशे रुपये किमतीचा अवैध गॅस साठा जप्त करण्यात आला. पिंपरी पोलीस अधिक तपास करत आहेत.
पालखी सोहळ्यादरम्यान मंगळसूत्र चोरीच्या वाढत्या घटना. पुण्यात पालखी सोहळ्यादरम्यान मंगळसूत्र चोरीच्या घटना सुरूच आहेत. हडपसर रविदर्शन चौक येथे बावीस जून रोजी दुपारी दोन वाजता एका पन्नास वर्षीय महिलेचे वीस हजार रुपयांचे मंगळसूत्र गर्दीचा फायदा घेऊन चोरून नेण्यात आले. हडपसर पोलीस तपास करत आहेत. फुरसुंगी पॉवर हाऊस येथे बावीस जून रोजी दुपारी बारा वाजता श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यादरम्यान चार महिलांची एकूण एक लाख साठ हजार रुपयांची मंगळसूत्रे लंपास झाली. फुरसुंगी पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. लोणी काळभोर कवडीपाट टोल नाका येथे बावीस जून रोजी सायंकाळी पाच वाजता संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यादरम्यान तीन महिलांचे दोन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे रुपयांचे सोन्याचे दागिने, मंगळसूत्र व सोनसाखळी चोरीला गेले. लोणी काळभोर पोलीस या प्रकरणाचाही तपास करत आहेत. लोणी काळभोर येथील विठ्ठल रक्मिणी मंदिरासमोरील पुणे सोलापूर रोडवर बावीस जून रोजी सकाळी सहा वाजता संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यादरम्यान एका पंचवीस वर्षीय महिलेचे चौसष्ट हजार रुपयांचे मंगळसूत्र चोरीला गेले. लोणी काळभोर पोलीस या प्रकरणाचाही तपास करत आहेत. कोंढव्यामध्ये ऑनलाईन वर्क फ्रॉम होम फसवणूक, दोन लाखांचा गंडा. कोंढवा बुद्रुक येथे बारा ते तेरा मे दोन हजार पंचवीस दरम्यान ऑनलाईन वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली एका महिलेची दोन लाख रुपयांची आर्थिक फसवणूक झाली. टेलिग्राम आयडीवरून व्हिडिओ लाईक करण्याच्या बहाण्याने गुंतवणुकीला प्रवृत्त करून हा गंडा घालण्यात आला. कोंढवा पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. बस प्रवासात साठ हजार रुपयांची सोन्याची बांगडी चोरली. विश्रामबाग येथील कोथरूड डेपोनंतर पहिल्या स्टॉपवर पंचवीस जून रोजी रात्री पावणे नऊ वाजता एका महिलेची साठ हजार रुपयांची सोन्याची बांगडी बसमधील गर्दीचा फायदा घेऊन चोरीला गेली. विश्रामबाग पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. या होत्या पुणे व पिंपरी चिंचवडमधील महत्त्वाच्या गुन्हेगारी घटना. पुढील बातमीपत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.